विद्यार्थ्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, ग्रामपंचायतचे सरपंच, आरोग्य केंद्राचे कर्मचारी आणि विविध पदाधिकारी या स्थळी आपण उपस्थित आहोत. आजचा 26 जानेवारीचा कार्यक्रम आपण ध्वजारोहण करतो. या ध्वजारोहणाचा एकच हेतू किंवा उद्देश असा आहे की आपल्या या भारत देशावर अनेक वर्ष परकीयांनी सत्ता गाजवली आणि या सर्व काळामध्ये इंग्रजाचे कायदे राज्य चालू होतं. त्याच्या अगोदर मुघलांचं राज्य होतं, त्यांचे कायदे होते, निजाम राज्याचे कायदे होते. पण भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतासाठी स्वतंत्र कायदा नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि 26 जानेवारी 1950 या दिवशी या भारताला कायदा अंमलात आला आणि स्वतः भारताचे कायदे लागू झाले. म्हणून हा प्रजासत्ताक दिन, आम्ही स्वतंत्र कायद्याचे मालक आहोत असा ह्या प्रजासत्ताक दिनाचा अर्थ आहे. म्हणून हा दिन आपण एक सण म्हणून साजरा करतो आणि राज्यघटना या दिवसापासून देशाला लागली. देश स्वातंत्र्यामध्ये अनेक आपल्या वीरांनी बलिदान दिले, स्वातंत्र्यासाठी चळवळ केली. म्हणून त्या स्वातंत्र्यासाठी जे जे लोक लढले त्यांच्याही नावाचं आपण स्मरण करण्यासाठी त्यांच्या फोटोंना, त्यांच्या प्रतिमांना आपण हार घालून त्यांच्याबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कार्यक्रम शाळांपासून सुरू एवढ्यासाठी करावे लागतात की लहान मुलांमध्ये देशप्रेमाची, स्वातंत्र्याची एक प्रेरणा व्हावी. जसं आता छत्रपती शिवाजी महाराजांनी 15व्या वर्षी किल्ले घेऊन लहान मुलाचं संघटन करून एक क्रांती गाजवली आणि आपले एक स्वतःचं राज्य केलं, तशी प्रेरणा या लहान लहान मुलांमधून व्हावी म्हणून आपण शाळांचे कार्यक्रम इथून हे सुरुवात करणं गरजेचं असतं. त्यासाठी हे राष्ट्र सक्षम करण्यासाठी लहान विद्यार्थ्यासह त्यांना शिकवणारे गुरुजन वर्ग ह्या सर्वांचं मोलाचं योगदान यामध्ये असतं. या सर्वांना आजच्या दिवशी मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.